आज दिवस कुठून उगवला होता माहीत नाही, पण रात्रीच्या जेवणामध्ये पिल्लूचे पप्पा मला पुऱ्या तळू लागत होते. आमच्या सकाळची सुरुवात सकाळी सकाळी भांडणापासून झाली. त्यांना सुट्टी असेल ना त्या दिवशी आमची हमखास भांडणं होतात. का होतात मला पण माहीत नाही. मला वाटतं माझेच नाही, सर्वांचेच भांडणं होत असतील. तर सकाळी भांडण, दुपारी आम्ही गेलो होतो डीमार्टमध्ये माझ्या बहिणीच्या मुलींसाठी खाऊ आणण्यासाठी, कारण पिल्लूला पहिल्यांदाच राखी येणार होती. म्हणजे पिल्लूची पहिलीच हे रक्षाबंधन आहे, त्याच्यामुळे त्याला राखी येणार होती. म्हटलं चला त्यांना काहीतरी खायला तरी घेऊन यावं, म्हणून मी त्यांच्यासाठी खाऊ आणायला गेले डीमार्टमध्ये. सायंकाळच्या वेळेस भाजीपाला भरला जाऊन आणि रात्रीच्या जेवणाची तयारी चालू झाली. आज जेवणामध्ये पुरी, खीर, छोलेची भाजी, राईस आणि भजी केलेली होती. कारण म्हटलं रक्षाबंधन आहे, काहीतरी मस्त बनवावं आज जेवणामध्ये. आणि माझा भाऊ तर काय आज येणार नव्हता, कारण त्याला सुट्टी नव्हती आता. आणि सुट्टी जरी असती तरी तो शेवटीच माझ्याकडे आला आला असता, कारण त्याला सगळ्यात अगोदर तर सासवडला जावं लागलं असतं, कारण सासवड जवळ पडतं आणि सासवडमध्ये माझ्या दोन मावस बहिणी आहेत. एकीचं लग्न झालं, एकीचं झालेलं नाही आहे. आणि त्यानंतर ना मोरगाव सुप्याला गेलेला असता. मोरगाव सुप्यामध्ये एक बहीण आहे, तिचं पण लग्न झालेलं आहे. आणि या तिघी पण माझ्या मावशीच्या मुली आहेत, कारण त्यांना भाऊ नाही आहे, त्याच्यामुळं माझाच भाऊ त्यांच्याकडे रक्षाबंधनला राखी बांधायला जातो. आणि मोरगाव सुप्यावरनं डायरेक्ट बारामतीला गेला असता, कारण तिथं माझी सख्खी बहीण राहते. आणि मग जमलं तर माझ्याकडे आला असता, पण एका दिवसामध्ये एवढं सगळं कवर त्याला करता येणार नव्हतं आणि त्यात त्याला सुट्टी पण नव्हती. त्याच्यामुळं मग तो काय रक्षाबंधन वगैरे आम्ही काय साजरा केला नाही. आता बघू त्याला कधी वेळ भेटतोय तो. ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस तो येईलच. तर म्हटलं आपल्यासाठी तरी काहीतरी गोडधोड बनवावं, म्हणून मी इकडं पुऱ्या बनवलेल्या होत्या. आणि मी पुऱ्या लाटून घेतल्या आणि त्यांनी पुऱ्या तळून दिल्या. सोबतच मला लसूण सोलून दिला, कांदा चिरून दिला भाज्यांसाठी, कोथिंबीर चिरून दिली आणि मी भजे बनवले, तांदळाची खीर बनवली, राईस बनवला आणि छोलेची भाजी बनवली. सकाळची सुरुवात भांडणापासून होते आणि रात्रीचा एंड असा होतो आमचा. स्वयंपाक वगैरे करायला मदत करू लागतात ते मला. तर हे साधं सिंपल आजचं जेवण होतं. आवडलं असेल तर तुम्ही पण या जेवायला आणि जाता जाता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जा. आता भेटू नेक्स्ट.